Welcome to our channel. मस्त अशा पांढऱ्या मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या आज आपण इथे प्रीमिक्सपासून बनवणार आहोत. तर हे प्रीमिक्स कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा, मी तीन वाट्या तांदूळ घेतले, एक वाटी पोहे, एक वाटी उडदाची डाळ आणि अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. आणि या वाटीने मी हे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही एखादी वाटी सेट करा किंवा मेजरमेंट कप असतील तर त्या मेजरमेंट कपने देखील तुम्ही हे साहित्य मोजून घेऊ शकता. तर हे सर्व साहित्य वापरून आपण आधी आता मस्त असं प्रीमिक्स तयार करणार आहोत. तर त्याआधी आपण हे तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. जर तुम्हाला हे तांदूळ आणि डाळ धुवायचे नसतील तर तुम्ही ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून देखील हे साहित्य घेऊ शकतात. तर ओल्या कपड्याने तुम्ही तांदूळ आणि डाळ स्वच्छ पुसून घ्या आणि एक पाच मिनिटासाठी फॅनखाली वाळत ठेवा, म्हणजे त्यातलं ओलसरपणा स्वच्छ सगळा निघून जाईल आणि डाळ तांदूळ छान कोरडे होतील. तर इथे मी हे धुवून घेतलेलं आहे आणि तांदूळ धुतल्यानंतर मी इथे चाळणीमध्ये निथळत ठेवणार आहे. एक पाच पाच ते दहा मिनटं इथे आपल्याला हे निथळत ठेवायचे आहेत. तर इथे तांदूळ आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि नंतर आपण इथे तांदूळ निथळेपर्यंत डाळ धुवून घेणार आहोत. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. अगदी कमी साहित्यामध्ये हे प्रीमिक्स घरच्या घरी आपण तयार करू शकतो आणि एकदम साधा सिंपल असा हा व्हिडिओ देखील आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने प्रीमिक्स मी तुम्हाला इथे करून दाखवलेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक व्हिडिओला करा आणि इतरांना शेअर देखील करा. आणि व्यवस्थित तुम्ही ही रेसिपी बघा, एकदम साधी साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे आणि झटपट अशा प्रीमिक्सपासून इडल्या देखील खूप छान जाळीदार मऊ लुसलुशीत तयार होतात. तर इथे बघा, तांदूळ माझे निथळलेले आहेत, तर ते मी इथे कॉटनच्या कपड्यावर फॅनखाली वाळत घातलेले आहेत. तर चांगले कोरडे होईपर्यंत आपल्याला हे सुकवून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित याला पांगवून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर ते सुकतील. तर अशा पद्धतीने स्वच्छ आपण हे करून घ्यायचे आहेत आणि वाळवून देखील घ्यायचे आहेत. तर त्यानंतर इथे बघा, मी ही जी डाळ धुवून घेतलेली होती ती इथे मी चाळणीमध्ये काढून घेत आहे निथळण्यासाठी. तर इथे आपण सगळी डाळ व्यवस्थित काढणार आहोत आणि ही देखील एक पाच मिनटं यातलं पाणी निथळण्यासाठी चाळणीवर ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा, आपल्या डाळीतलं पाणी देखील चांगलं निथळलेलं आहे. ती देखील मी इथे कॉटनच्या कपड्यावर व्यवस्थित प पसरवून घेणार आहे आणि हिला देखील छान फॅनखाली वाळू देणार आहे. तर जवळजवळ पंधरा वीस मिनटं लागतील तुमचं हे सगळं साहित्य चांगलं सुकायला. तर ते सुकलेलं आहे बघा इथे, आता मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर छान आपलं हे मस्त कोरडे झालेले आहेत हे दोन्ही जिन्नस. तर यापुढची प्रोसेस आपण आता इथे आपण करणार आहोत. तर यासाठी बघा, हे आपल्याला साहित्य भाजायचं आहे, त्यासाठी मी ते कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढई आपली चांगली गरम होऊ द्यायची आहे आणि गरम झाल्यानंतर यामध्ये आपण हे धुतलेले तांदूळ टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात प्रीमिक्स करायचं असेल तर हेच प्रमाण घ्यायचं आहे आणि जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला करून देखील ठेवता येईल. आणि हे जे केलेलं प्रीमिक्स आहे हे छान सहा महिन्यापर्यंत टिकतं, त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात देखील हे करू शकतात. तर तांदूळ आपल्याला खूप जास्त भाजायचे नाही आहेत, अगदी हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. त्यातलं मॉइश्चर कमी होईल इतके इथपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर एक दोन ते तीन मिनटं आपण छान गरम कढईमध्ये खालीवर करून हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून ठेवायचे आहेत. त्यानंतर इथे मी उडदाची डाळ देखील अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. खूप जास्त लाल होईपर्यंत किंवा तिचा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचं नाही आहे, अगदी हलकीशी भाजून घ्यायची आहे. आणि ही डाळ देखील चांगली भाजून झाली की यामध्येच आपण पोहे घालून घेणार आहोत आणि मेथी दाणे देखील घालून घेणार आहोत. हे साहित्य देखील या डाळीमध्येच आपल्याला थोडंसं हलवत हलवत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते पुढे, मी पोहे देखील याच डाळीमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि मेथी दाणे देखील ह्यामध्येच टाकून घेतलेले आहे. आणि हे टाकल्यानंतर एक दोन मिनटं फक्त आपल्याला खालीवर करून हे भाजून घ्यायचं आहे आणि नंतर हे देखील साहित्य आपण गार करण्यासाठी ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकतात की व्यवस्थित इथे खालीवर करून मी हे भाजून घेतलेलं आहे आणि ताटामध्ये इथे काढून घेतलेलं आहे. तर तांदूळ एका वेगळ्या ताटात काढलेले आहेत आणि उडदाची डाळ एका वेगळ्या ताटात काढून घेतलेली आहे मी. तर हे दोन्ही साहित्य व्यवस्थित आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरवर काढून घ्यायचे आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात हे प्रीमिक्स बनवणार असाल तर तुम्ही हे गिरणीहून देखील दळून आणू शकतात किंवा मग घरघंटी घरघंटीवरून देखील दळून आणू शकतात. तर अशा पद्धतीने बघा मी मिक्सरवर हे काढून घेतलेलं आहे आणि चाळून घेणार आहे. रवाळ असं टेक्स्चर आपल्याला याचं करायचं आहे. खूप जास्त बारीक पीठ करायचं नाही आणि खूप जास्त जाड देखील ठेवायचं नाही आहे. आणि हे जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो तेव्हा आपण व्यवस्थित हे या चाळणीने चाळून घेणार आहे आणि वरचं हे जे जाडसर राहिलेलं आहे ते पुढच्या बॅचमध्ये ॲड करून पुन्हा बारीक करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथे छान असं तांदळाचं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. त्यानंतर इथे पूर्ण तांदूळ दळून घेतल्यानंतर मी इथे उडदाची डाळ देखील त्याच पद्धतीने बारीक करून घेतलेली आहे आणि ती देखील इथे मी चाळून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की व्यवस्थित हे सर्व चाळलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे दोन्हीही पीठं मी व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे आता. तर हे दोन्ही पीठ आपले तयार झालेले आहे. संपूर्ण डाळ आणि संपूर्ण तांदूळ देखील मिक्सरमध्ये काढून झालेला आहे. तर इथे मी आधी चमच्याने मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर व्यवस्थित पद्धतीने हे मिक्स करण्यासाठी मी हातानेच हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. म्हणजे एक आपल्याला अंदाज येतो हाताने व्यवस्थित मिक्स केल्यावर की चांगलं व्यवस्थित मिक्स झालं आहे म्हणून, नाहीतर कुठे चमच्याने कुठे मिक्स होतं कुठे होत नाही. त्यामुळे मी हातानेही पुन्हा एकदा हे सगळं साहित्य मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की किती सोप्या पद्धतीने आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर मग काय गरज आहे आपल्याला बाजारातलं प्रीमिक्स आणायची आणि त्याच्यापासून इडल्या तयार करायची. आपण घरी देखील छान सोप्या पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये हे प्रीमिक्स तयार करू शकतो. तर हे प्रीमिक्स तयार झाल्यानंतर जर मिक्सरमध्ये काढून जर थोडंसं पीठ तुमचं गरम झालेलं असेल तर एक पाच मिनटं तुम्ही वर असंच ताटामध्ये ठेवून घ्या आणि छान ते पीठ गार झाल्यानंतर हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकतात. तर व्यवस्थित स्वच्छ पुसून कोणतीही भांड भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये बरणीमध्ये तुम्ही घालणार असाल तर ते कोरडं करून घ्या आधी कंटेनर आणि मग तुम्ही त्यामध्ये हे पीठ भरून ठेवा आणि छान एअरटाईट असलं पाहिजे ते. तर अशा पद्धतीने हे सहा महिने टिकतं. तर मस्त असं हे प्रीमिक्स तयार होतं आणि कधीही अर्जंटमध्ये आपल्याला इडली करून खायची असेल तर तुम्ही हे प्रीमिक्स वापरून इडल्या करू शकता. तर तेच कसं करायचे आहे त्या इडल्या हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे बघा मी दोन वाटी एवढं प्रीमिक्स घेतलेलं आहे आता तयार केलेलं, त्यामध्ये अर्धी वाटी एवढं दही घातलेलं आहे आणि इथे चवीपुरतं मीठ देखील घालून घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने दही मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीमध्ये मी पाणी देखील घेतलेलं आहे, त्यामुळे वाटीचं जे दही आहे ते वाया जाणार नाही आणि ते आपल्या पीठ भिजवताना आपल्याला कामी येईल. तर त्यासाठी ते बघा मी दोन वाटी पीठ प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही आणि त्यामध्ये मी दोन वाट्या पाणी आणि वरती अजून सव्वा वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. त्यामुळे आपली इडलीची जी कन्सिस्टन्सी आहे पिठाची ती इथे तयार करून घ्यायची आहे आपल्याला. तर एवढं पाणी वापरून व्यवस्थित आपण गुठळ्या एकही राहू द्यायच्या नाही आहेत, व्यवस्थित हाताने मी त्यामुळे इथे कालवून घेत आहे. तुम्ही विस्करचा देखील वापर करू शकतात आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की गुठळ्या राहत आहेत तर हे पीठ आणि पाणी वगैरे सगळं घालून तुम्ही मिक्सरला एकदा फिरवून घेऊ शकतात, म्हणजे छान स्मूथ असं पीठ तुमचं तयार होईल, कुठेही गुठळ्या राहणार नाहीत. आणि या प्रीमिक्सपासून तुम्ही झटपट अशा इडल्या बनवू शकतात. अचानक सकाळी कोणाला तरी इडली खावीशी वाटली आणि आपल्याला डाळ तांदूळ आपल्याकडे भिजलेले नसले तर हे प्रीमिक्स वापरून तुम्ही पटकन नाश्त्याला इडली करून देऊ शकतात. किंवा अचानक तुमच्या घरी पाहुणे आले किंवा काही अचानक प्रोग्राम ठरला आणि त्यासाठी तुम्हाला काही नाश्ता वगैरे बनवायचा आहे तर त्यासाठी देखील तुम्ही हे प्रीमिक्स वापरू शकता. त्यामुळे या प्रीमिक्सपासून झटपट अशा इडल्या तयार होतात. आणि ज्यांना जास्त आंबवलेलं खावंसं वाटत नाही किंवा जास्त आंबवलेलं खाल्ल्यामुळे त्यांना ॲसिडिटीचा वगैरे त्रास होत असेल तर त्यांच्यासाठी देखील हे प्रीमिक्स एक छान असा उपयुक्त असा पर्याय ठरेल त्यांना इडली वगैरे खाण्यासाठी. आणि हे पीठ फक्त तुम्ही इडली आणि इडली करण्यासाठीच नाही तर डोसा, उत्तप्पे, आप्पे हे करण्यासाठी देखील वापरू शकतात. तर हे पीठ आपण भिजवून एक दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवणार आहोत भिजण्यासाठी. तर तोपर्यंत मी इथे चटणी करून दाखवणार आहे तुम्हाला. आज मी इथे ओल्या नारळाची चटणी बनवलेली नाही आहे, तर घरात जे साहित्य होतं त्यापासूनच मी तुम्हाला ही चटणी इथे बनवून दाखवलेली आहे. तर त्यासाठी इथे मी दोन टोमॅटो, एक कांदा आणि दोन बेडगी मिरची इथे टाकलेली आहे आणि छान तेल टाकून ते इथे मी परतवून घेणार आहे. चांगल्या पद्धतीने आपण इथे हे छान तेल टाकून परतवून घ्यायचं आहे. तर नंतर मी इथे एक चार हिरव्या मिरच्या देखील ॲड केलेल्या आहेत. तर हे देखील आपण इथे व्यवस्थित परतून घेणार आहे. तुम्हाला जर इथे थोडंसं डाळवं ॲड करायचं असेल तर ते तुम्ही का करू शकतात. तर इथे बघा आपलं हे छान मस्त फ्राय करून झालेला आहे टोमॅटो, कांदा, मिरच्या. आणि हे थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवलं आहे. तोपर्यंत मी इडली करण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे. म्हणजे छान उकळी येईपर्यंत आपल्या इकडं छान इडलीचं पीठ देखील तयार होईल. तर पाणी जेव्हा उकळायला ठेवतो त्याच वेळेस आपण इकडे इडली पिठात सोडा घालायचा आहे. आणि सोडा म्हणजे असा आहे की त्याला सोडा टाकल्या टाकल्या जेव्हा आपण तो छान ॲक्टिवेट होतो होत असतो त्याच वेळेस त्याला उष्णता मिळाली की छान जो काही आपण पदार्थ करतो आहे तो छान फुलून येतो, छान जाळीदार होतो आणि स्पॉन्जी आणि हलका मऊसूत असा होतो. तर त्यामुळे मी स्टीमरमध्ये आधीच पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि नंतर मी इथे सोडा ॲड केलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा मस्त पीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि इथे मी बघा प्लेट आधीच तेलाने ग्रीस करून ठेवले होत्या इडलीच्या. तर इथे मी पीठ घालून घेणार आहे हे प्रीमिक्सने आपण तयार केलेलं. तर अशा पद्धतीने ही जी खालची प्लेट आहे यामध्ये मी थोडंसं कमी प्रमाणात इडली पीठ भरणार आहे, कारण की वरच्या प्लेटला ते लागून येऊ शकतं. त्यामुळे खालच्या प्लेटमध्ये कमी भरायचं आहे आणि वरच्या प्लेटमध्ये व्यवस्थित पूर्ण भरून घ्यायचं आहे. तर मस्त आपलं पाणी इथे तापलेलं आहे आणि ही पहिली प्लेट मी इथे ठेवून घेतलेली आहे आणि दुसरी देखील याच्यावरती ठेवून घेणार आहे. तर हे जे प्लेटला साईडचे जे होल्स आहेत ते असे अल्टरनेट करून ठेवायचे आहेत, एकाच्या वर एक असेच ठेवायचे नाही आहेत. त्यामुळे इडली छान वाफवली जाईल आपली आणि मस्त मऊ हलकी होईल. तर इथे बघा हे आपलं सर्व साहित्य गार झालेलं आहे आणि माझ्याकडे इथे खोबरं लसणाची चटणी होती ती मी इथे टाकून घेतलेली आहे, सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं न टाकता. आणि इथे थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य मी छान मिक्सरला फाईन अशी पेस्ट करून घेणार आहे. आणि इथे मस्त आपण याची छान अशी पातळ अशी चटणी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पॅनमध्ये फोडणी करणार आहे आणि मस्त इथे जिरे मोहरी फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहे, ते देखील छान तडतडले आहेत. त्यानंतर इथे मी थोडीशी उडदाची डाळ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ फोडणीमध्ये टाकून घेणार आहे आणि ही देखील छान अशी रंग बदलेपर्यंत आपल्याला या फोडणीमध्ये परतवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ छान परतली गेलेली आहे. आज माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, तुमच्याकडे कढीपत्ता असल्यास तुम्ही कढीपत्ता घालून ही चटणी करू शकतात. मस्त अशी चव येते कढीपत्ता फोडणीत घातल्यानंतर या चटणीला. आणि इथे मी ही चटणी पातळ करणार आहे, त्यामुळे मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून यामध्ये पाणी ॲड करणार आहे आणि अजून थोडीशी मला पातळ करायची आहे म्हणून मी परत अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे, पण त्याआधी ही व्यवस्थित चांगली ढवळून घेते या पॅनमध्ये. तर मस्त अशी ही चटणी तयार होणार आहे. तर माझ्या खोबऱ्याच्या चटणीमध्ये मीठ होतं, त्यामुळे मी ह्या चटणीमध्ये आधीच मीठ ॲड केलेलं नाही आहे. आणि इथे बघा अजून थोडी पातळ हवी होती म्हणून मी इथे अजून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर यामध्ये मी चवीपुरती थोडीशी ते साखर टाकून घेणार आहे आणि मिठाचं प्रमाण मी चटणी उकळल्यानंतर थोडीशी टेस्ट करून बघणार आहे आणि मग नंतर ॲड करणार आहे. तर अशा पद्धतीने बघा मस्त ही चटणी आपली इथे छान उकळलेली आहे. तर इथे मी काढून घेणार आहे एका बाउलमध्ये आणि व्यवस्थित इथे सर्व करायला मग आपल्याला सोपी जाईल. तर हा बाऊल आता आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. चटणी बघा किती सुंदर झालेली आहे. तर तुम्हाला मी इडली दाखवते आता किती मस्त इडली झालेली आहे. कोणाला विश्वास बसणार नाही की ही घरच्या घरी केलेल्या प्रीमिक्सपासून तयार केलेली इडली आहे. बघा किती पांढरी शुभ्र, मऊ लुसलुशीत, हलकी जाळीदार अशी झालेली आहे, स्पॉन्जी अशी झालेली आहे. तर तुम्हाला मी इथे तोडून देखील दाखवते आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही. बघा किती सुंदर जाळी पडली आणि तुम्हाला अशी दाबून दाखवते. बघा किती मस्त छान अशी स्पॉन्जी झालेली आहे. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने हे प्रीमिक्स तयार करा आणि ह्या इडल्या करून बघा. आणि थंडीच्या दिवसात देखील आपलं पीठ फर्मेंट होत नाही, तर त्यासाठी देखील हे प्रीमिक्स खूप उपयुक्त आहे. थंडीच्या दिवसात देखील तुम्ही हे प्रीमिक्स वापरून छान इडल्या बनवून घेऊ शकतात. तर इथे बघा मी अशा इडल्या सर्व केलेल्या आहेत आणि त्यावरती चटणी टाकून घेतलेली आहे. तर इथे मी तुम्हाला एक बाईट तोडून दाखवते मस्त. तर बघताय तुम्ही की किती छान इझिली हे इडली तो तोडल्या गेलेली आहे, म्हणजे किती सॉफ्ट झालेली आहे. तर ही एक पद्धत आहे इडली सर्व करायची आणि ही दुसरी एक पद्धत आहे. तर मी चटणी म चटणी वाटीत सर्व केली आहे आणि इडल्या टाकलेल्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं ते मला सांगा. Thank you.